Akshu Anu, काय आलं रे?
चॉकलेटचा बंगला.
कुठे आहे बरं, दाखवा.
तिथे. हॅलो मंडळी, आज आम्ही रावळगावला चॉकलेट खायला जाणार आहे. तुम्ही सर्वांनी या आणि आमचा व्लॉग पूर्ण बघा. चला.
तर Akshu, Anu आणि मी आम्ही चाललोय आता रावळगावला. तुम्हाला माहितीच असेल, तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात तुम्ही कधीतरी रावळगाव चॉकलेट ही खाल्लीच असेल. आपलं अख्खं बालपण रावळगाव चॉकलेट खाण्यात गेलेलं आहे आणि रावळगाव हे मालेगावपासून फार थोड्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे
काका, ट्रॅक्टर, JCB.
या ट्रॅक्टर JCB. So आता आम्ही चाललोय रावळगावला. माझी इच्छा आहे की मी माझ्या या छोट्या चिमुकल्या मित्रांना रावळगाव दाखवावं आणि तिथून त्यांच्यासाठी थोडेसे चॉकलेट्स घेऊन याव्यात. सो हा आमचा आजचा असणार आहे ब्लॉग. तुम्ही करा एन्जॉय आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Akshu म्हणा, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. रावळगाव नाका नाही बेटा, आपण डायरेक्ट रावळगाव चाललोय. कुठे चाललोय?
रावळगाव.
दोघांनी एकत्र म्हणा.
मी आल्टोचं गाणं म्हणतो.
सुरुवात. हा म्हणा, आल्टोचं गाणं म्हणून दाखव Akshu Anu.
अल्ले बाटे आल्टो ताडे, आल्टो मध्ये अनु, अक्षू, नॅनो काका बसले आहे.
हे काय निळ निळ जे दिसतंय Akshu Anu, ते काय आहे?
मँगी MB sugar, आमच्या माळगावची फॅक्टरी.
Akshu Anu, तुम्हाला ते पक्षी दिसले का तिथं? ते बसलेला हिरवा पक्षी दिसला का? तो बघ तारेवर बसलेला दिसला का? हे बघ, ही तार आहे का? हे तारेवर बघ, तो वरती बसलेला आहे. आपण काय उडवणार आहे? काय उडवायचं आहे आपल्याला?
ड्रोन.
लोन.
आता आम्ही ड्रोन शूट करणार आहे. आमचा ड्रोन आहे.
Droney. 3, 2, 1.
निघायचं आता. हा घे आता. आता पहिले अनु घेईल, मग आता मागसू त्याला घेऊ दे.
तुझ्या अंगावर येऊन गेला रे तो ड्रोन डायरेक्ट. अरे अनु, अरे अनु, तुझ्या काकाने एवढा ड्रोन उडवला, तू मला गोळी मारतो का?
इंग्रज अधिकारी. तू इंग्रज अधिकारी आहेस ना म्हणून.
मग इंग्रज काय म्हणतात
Shut up, Indian.
आणि आपण भारतीय लोक त्यांना काय म्हणतो? हो.
छोड़ो. हमारा भारत छोड़ो. कोई मारली.
ही गोष्ट कोणाची सांगताय तुम्ही? अनंत,
अनंत दादा.
हा म्हणजे अनंत लक्ष्मण कान्हेरे.
खूप सुंदर जंगल बघितलंय मोठं. आता ते आम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा,
सोनू काय आलं रे?
चॉकलेटचा बंगला.
कुठे आहे बरं दाखवा. कोणतं गाव आलं?
रावळगाव. आता आम्ही आलोय रावळगावला. तिथे आता आम्ही चॉकलेट घेणार.
आणि कोणत्या दुकानावर चॉकलेट भेटते ते बघ त्या समोरच्या दुकानावर.
रावळगाव. काका मला रावळगाव चॉकलेट द्या. काका मला रावळगाव चॉकलेट द्या.
कुठून आले तुम्ही?
मालेगाव. मालेगाव.
Thank you म्हणा आजोबांना.
खूप चॉकलेट घेतलंय. आता आम्ही मज्जा करणार.
ए चला,
जास्त चॉकलेट खाल्ली, एवढ्या चॉकलेट खाल्ल्या की आपल्याला खोकला नाही येत ना.
येतो येतो, खोकला येतो एवढं चॉकलेट खाल्लं.
तर आता आम्ही रावळगावमधनं चॉकलेट घेतलेलं आहे. ॲक्च्युली रावळगावचं जे चॉकलेटचा ब्रँड आहे तो खूप फेमस आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र, इंडियामध्ये. पण आता सध्या इथं जी फॅक्टरी आहे ना, ती वर्किंग नाही आहे, कारण इथली जी फॅक्टरी आहे, रावळगाव जो ब्रँडच आहे तो रिलायन्सने विकत घेतल्यामुळे आता इथं मॅन्युफॅक्चरिंग होत नाही. पण मॅन्युफॅक्चरिंग जरी नसेल होत तरी रावळगाव हे नाव अजूनही भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये फेमस आहे तुमच्या जिभेवरती गोड चव देण्यासाठी. तर आता आमचा हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतोय. तुम्ही सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि आमचे Akshu Anu पण तुम्हाला आता बाय बाय करतील. Akshu Anu, bye bye करा फॉलोअर्सला, सांगा bye bye.
Bye bye.
Bye bye followers.